हॅलो.
नमस्कार, मी भाजप प्रदेश कार्यालयातनं बोलते, मोहिनी तिकोने. माझे बोलणे सतीश बी जे पी प्रदेश कार्यालय मुंबईवरनं सर.
कोण बोलतंय? कुठून बोलताय? हां, बोला ना.
Satish Deshmukh सर बोलताय ना?
हां हां बोला ना.
मोदी सरकार आपल्या योजनेद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप कृतज्ञता व्यक्त करते. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत बँकेतून दोन हजार रुपये मिळतात का आपल्याला पी एम किसानचे?
नाही, नाही मिळत.
सुरुवातीला मिळाला होता या योजनेचा लाभ आपल्याला?
हां, सुरुवातीला मिळाले, ते नंतर का बंद झालं काही कळालं नाही.
ओके. आपल्याला जाणून आनंद होईल, आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का? हॅलो.
हां हां बोला ना.
आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजपाला तुमचं मत देताल का?
नाही, अजिबात नाही देणार.
कृपया आम्हाला सांगा, मोदी सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत जेणेकरून भाजपाची आपला विश्वास.
खरं खरं बोलण्याची खरं बोलण्याची अपेक्षा आहे. सत्यमेव जयते आपलं ब्रीदवाक्य आहे ना.
हो.
पण गांधीजींनी ते सत्याचाच हे केलं ना, प्रचार केला ना. मग सध्या सत्य रा ऱ्हासाला पोहोचलेलं आहे पूर्ण भारतामध्ये.
ओके.
हां, ते सत्याची मला असत्याची आम्हाला खूप चीड आहे.
आपला काय समस्या आहे आपल्या सर? ओके.
त्यामुळं खोटे आश्वासनं आणि असत्य यांची आम्हाला खूप चीड आहे, म्हणून आम्ही भाजपला मत नाही करणार.
आपला तालुका काय आहे सर?
पुण्यामध्ये असतो मी.
ओके. आपल्याला विनंती आहे सर, आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला विजयी करण्यासाठी मोदीजींना बळ देण्यासाठी.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही करणार.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
खोटारडे खो हां जाहिरातबाजी आणि खोटारडे सरकारचा आम्ही निषेध करतो.
आपला आपला दिवस शुभ जावो.